इथे चढ आहे. हाय गाईज, आम्ही चाललोय आता उरसाला आणि पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघत राहा आमचा. आर्यन पुढे बघून, पुढे बघून चालू.
अरे, आवाज दिला ना?
हा? हो. दक्षू, दक्षू.
पाण्याचा प्रेशर बघून येणार होता अमोल. थांब म्हणला, मी पाण्याचा प्रेशर बघतो आणि मग येतो. अरे म्हटलं जा लवकर, गौरी बोला तुझं.
नमस्कार मित्रांनो.
हा, बोल, चालता चालता बोल.
आज आम्ही आलोय
उरसाला.
कुंजीर वस्तीच्या.
कुंजीर वस्तीचा नाही, मांजरीचा उरूस, मांजरी गावचा उरूस.
मांजरी देवीच्या उरुसामध्ये.
तर तुम्हाला आम्ही दाखवतो आम्ही किती फिरतोय. हे बघा, दक्ष मला हात पकड पकड घेऊन चाललेला आहे.
आता कसलं भारी भारी.
चला, 100ला आहे, 150ला दोन, 100ला आहे, 150ला दोन.
चलो चलो, आगे चलो.
काय म्हणलं, पटापटा पटापटा चला चला करायचं नाही का? आणि मग नंतर मग म्हणते तुम्ही पाय दुखते, चला घरी, संपला.
संपलं उरूस.
आहे घरी.
पटापटा चालल्यावर पाय दुखणार.
चला चला, एवढं काय खास नाही, चला.
पप्पा आम्हाला ना धड बघू देतात ना धड फिरू देतात. नुसतं चला पुढं, चला पुढं, चला पुढं करायला लागलं. पप्पा, वॉकला नाही आलोय, दुकानं फिरायला आलोय.
इथं बघूया, इथं मातीचे भांडे.
आणि हा यांनी मला बोलला एक दुकान थांबायचं नाही आणि घड्याळ घेतली. दाखव घड्याळ. लुक. आता आम्ही चाललोय, हा, आता आम्ही चाललोय तुळशी बागेत.
तवा घेतला आणि तो पोटाच्या आतमध्ये शिरला आणि म्हणतोय काका पोटर उची मार माझ्या.
आता आम्ही जाणार आहे तुळशी बागेत, मीन्स इथं उरसात दुसरीकडे आतमध्ये गावात घुसलो. मम्मी दमली आणि पप्पा नुसतं समोर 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 समोर, दुकानं पण बघू दे. एक इकडे जे सोनाचे सोना टाईप कानातले बघते आणि एक काकू तिकडे बघते.
फक्त 10 रुपये. सोनिया बांगडी घ्या, सानिया नथ घ्या.
टॅटू काढेल मग अक्षदाला.
हे बघा, काकांनी बॅग घेतली.
लेडीज बॅग दिसू दे माझी.
हो, कसं माझ्या पप्पाला काय पण बोलतो.
बघ बघ, मोठी मम्मी काय म्हणते, पप्पा.
हे पण मी व्हिडिओ टाकणार. पप्पांनी लेडीज बॅग घातलीये. नीट चल. नको, टॅटू काढतो.
ते हातावर नव्हतं काढलं का ते हे करायचं.
कवर अप करतात, कवर अप. मोराचं पंख काढायचं त्यांना. वेळ लागेल ना पण.
बघू. चल, vlog काढू.
<laughs>